Kolhapur जिल्ह्यात गेल्या 3 महिन्यात चोरी, घरफोडी, फसवणूक, मालमत्ता आणि हिंसक गुन्ह्यांमध्ये 10 ते 30 टक्क्यांनी घट झाली आहे. त्यामुळे पोलिसांवरील ताण काही अंशानं कमी झाल्याचं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सांगितलं. Kolhapur जिल्ह्याचा क्राईम रेट वाढत होता. त्यावर उपाययोजना म्हणून पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी क्राईम आढावा बैठकीत जिल्ह्यातील प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांना पोलीस गस्त वाढवण्यासोबतच नागरिकांशी संवाद उपक्रमाचं आयोजन करण्याची सूचना दिली. परिणामी पोलिसांचा नागरिकांशी संपर्क वाढल्यानं तसंच दिवसरात्र गस्तीमुळे गुन्हेगारांवर वचक निर्माण करण्यात पोलीस दलाला यश आल्यानं गंभीर गुन्ह्यांमध्ये 15 ते 20 टक्क्यांनी घट झाली आहे. चोरी आणि घरफोडीच्या गुन्ह्यात देखील घट झाली आहे. तसंच फसवणुकीच्या प्रकरणात 29%, शरीराविरुद्ध आणि मालमत्तेच्या विरोधातील गुन्ह्यात 10 टक्क्यांनी घट झाली आहे. चांगलं पोलिसिंग केल्याचा हा परिणाम असल्याचं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सांगितलं.